नमस्कार. आज आपण भाषण कलेचे फायदे पाहणार आहोत. मित्र हो, भाषण कला ही सर्व कलांची जननी आहे असं म्हटलं जातं आणि भाषण कलेच्या जोरावर असाध्य गोष्टींना साध्य करता येऊ शकतं. माणसाला आपल्या जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी भाषण कलेची नितांत गरज आहे किंवा आवश्यकता आहे. तर नेमकी काय गरज आहे भाषण कलेची, काय आवश्यकता आहे, त्याचे नेमके आपल्याला काय फायदे होऊ शकतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला फायदा असा आहे की माणसामध्ये एक प्रकारचा सभाधीटपणा निर्माण होतो, सभाधीटपणा वाढतो. ह्या भाषण कलेच्या सवयीमुळं माणसामध्ये सभा गाजवण्याची कला विकसित होते, डेव्हलप होते, माणसामध्ये एक प्रकारची डेअरिंग वाढते. या सभाधीटपणाचा फायदा आपणाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा करता येऊ शकतो. या सभाधीटपणाच्या जोरावरती विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेत असलेली मुलं हे आपल्या वर्गामध्ये त्या सभाधीटपणाचा वापर करू शकतात. ते सरळ सरळ आपल्या शिक्षकांना जे प्रश्न आपल्याला येत नाही त्या प्रश्नांचे उत्तर विचारू शकतात, चर्चा करू शकतात. ते एकलकोंडेपणानं न राहता सगळ्यामध्ये मिळून मिसळून राहू शकतात. त्यामुळं या सभाधीटपणाचा आपणाला चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. 2 नंबरचा फायदा असा आहे की आपल्याला करिअर घडवता येतं. या भाषण कलेच्या जोरावर अनेक व्यक्तींनी आपलं नाव गाजवलेलं आहे. मग ते प्रवचनकार असतील, कीर्तनकार असतील किंवा भाषणकार किंवा वक्ते असतील, तर अनेक वक्त्यांनी आपल्या भाषण कलेच्या जोरावरती म्हणजे जग जिंकण्याचं काम केलेलं आहे. शिवाजीराव भोसले साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, प्रमोदजी महाजन साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, त्याचबरोबर आपल्याला राज ठाकरे साहेबांचं नाव घेता येईल, तसेच विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव घेता येईल. असे अनेक वक्ते होऊन गेले की त्या वक्त्यांनी या भाषण कलेच्या जोरावरती म्हणजे आपलं एक नाव गाजवलेलं आहे. त्या नावामध्ये त्यांचं भाषण कला किती उत्कृष्ट होती त्या व्यक्तीचं नाव काढल्याबरोबर आपल्या लक्षात येतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की विद्यार्थी असतील, तरुण मुलं असतील की या माध्यमातून आपलं करिअर सुद्धा घडवू शकतात. तर 3 नंबरचा मुद्दा असा आहे की आपल्याला मान सन्मान मिळू शकतो.
या भाषण कलेमुळं आपल्याला मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळते. ज्या व्यक्तीची भाषण कला चांगली प्रभावी आहे, भाषण तो प्रभावीपणे देऊ शकतो, त्या व्यक्तीला समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा मान सन्मान असतो. म्हणून मान सन्मान मिळविण्यासाठी भाषण कला हा अत्यंत महत्वाचा घटक आहे, मुद्दा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे 4 नंबरचा मुद्दा की माणसामध्ये आत्मविश्वास वाढतो. हे बघा, या भाषण कलेमध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की या भाषण कलेमुळं माणसामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो की शाळेमधले किंवा कॉलेजमधले विद्यार्थी असतील, ते वारंवार वक्तृत्व स्पर्धेमध्ये, वादविवाद स्पर्धेमध्ये भाग घेत असल्यामुळं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून ते स्टेजवर जात असल्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. आणि या आत्मविश्वासाचा फायदा माणसाला दैनंदिन जीवन जगत असताना नेहमी पावला पावलाला होत असतो. विद्यार्थ्यांना सुद्धा त्या आत्मविश्वासाच्या बळावरती म्हणजे चांगल्या पद्धतीनं दर्जेदार शिक्षण घेता येतं, परीक्षेमध्ये यश मिळविता येतं, जीवनामध्ये यश मिळविता येतं. म्हणजे आत्मविश्वास ही सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर या भाषण कलेच्या माध्यमातून आपणाला आत्मविश्वास वाढवता येतो. त्यानंतरचा 5 नंबरचा मुद्दा असा आहे की पाठांतर क्षमता विकसित होते. की या भाषण कलेच्या जोरावरती माणसामध्ये पाठांतर क्षमता विकसित होते. म्हणजे वारंवार एखाद्या घटकाची तयारी करत असल्यामुळं, वारंवार एखाद्या विषयाची तयारी करत असल्यामुळं त्या गोष्टी आपल्याला पाठ होऊन जातात आणि पाठांतर क्षमता या माध्यमातून विकसित होते. आणि पाठांतर क्षमता विकसित झाल्यामुळं आपलं भाषण चांगल्या पद्धतीनं प्रभावी होऊ शकतं. जर विद्यार्थ्यामध्ये ही पाठांतर क्षमता विकसित झाली तर त्या पाठांतर क्षमतेचा उपयोग आम्हाला प्रश्नांची उत्तर पाठ करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळं पाठांतर क्षमता विकसित झाल्यामुळं आम्हाला त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होतो, इतर समाजामधल्या इतर व्यक्तींना, माणसांना, नागरिकांना फायदा होऊ शकतो. तर हा पाठांतर क्षमता विकसित होतो, हा 5 नंबरचा फायदा आहे. 6 नंबरचा फायदा मी असा सांगेन की आव्हानं पेलण्याची क्षमता म्हणजे विकसित होते. या भाषण कलेमुळं म्हणजे एक चॅलेंजिंग वृत्ती माणसामध्ये निर्माण होते. आणि या आव्हानं पेलण्याची क्षमता ज्यावेळेस माणसामध्ये असेल किंवा विद्यार्थ्यामध्ये निर्माण होत असेल, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळवणं हे म्हणजे क्षुल्लक गोष्ट वाटेल. त्यामुळं या भाषण कलेच्या जोरावर वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं पेलण्याची क्षमता विद्यार्थ्यामध्ये आणि माणसामध्ये निर्माण होते. म्हणजेच तो कसल्याही संकटाचा सामना सहज चुटकीसरशी करू शकतो. कसलेही संकट न, मोठे मोठे संकट जरी आली तर भाषण कलेमध्ये तरबेज असणारा माणूस तो कधीही डगमगत नाही, तो कधीही माघार घेत नाही, तो संकटांचा सामना अतिशय खंबीरपणे करत असतो.
म्हणून आव्हानं पेरण्याची क्षमता या भाषण कलेमुळे निर्माण होत असते. मित्रांनो, यानंतरचा 7 नंबरचा आणि शेवटचा मुद्दा मी असा सांगेन की नेतृत्व क्षमता विकसित करता येते, की या भाषण कलेच्या जोरावरती आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि एवढंच नाही तर आमचं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं विकसित होऊ शकतं, आमचं नेतृत्व उदयाला येऊ शकतं. बघा, आमच्या कर्तृत्वाला जर वक्तृत्वाची जोड असेल तर आमचं नेतृत्व प्रभावी होऊ शकतं. आमचं काम खूप चांगलं आहे, परंतु आमच्या कामाला जर वक्तृत्वाची जोड नसेल तर मात्र आमचं नेतृत्व खुलायला वाव मिळू शकत नाही. जर आम्हाला आमचं नेतृत्व विकसित करायचं असेल तर आमच्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची जोड दिल्याशिवाय खऱ्या अर्थानं आमचं नेतृत्व विकसित होणार नाही. त्यासाठी आम्हाला भाषण कलेच्या माध्यमातून हे 7 फायदे आम्हाला मिळवता येतात. तर याशिवाय जर तुम्हाला काही आणखीन फायदे म्हणजे सुचले किंवा आठवले तर तुम्ही कॉमेंट करून आम्हाला सांगू शकता. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.